स्टार्ट.
नमस्कार, मी प्रथमेश परब. होय महाराजा हा माझा सिनेमा 31 मेला रिलीज होतो आणि फुल ऑन फॅमिली एंटरटेनमेंट सिनेमा आहे. माझं जे कॅरेक्टर आहे रम्या नावाचा, त्याचं बिचारं कुठेतरी गावात डिप्लोमा घेतला मुलगा आहे, तो मुंबईत येऊन जॉब शोधतो. त्याला जॉब लागतो पिऊन आणि त्याला असं वाटतं की याच्यात काही पैसा नाही आहे, काहीच नाही. आणि त्याच्यानंतर तो हळूहळू हळूहळू हळू पैसा कमवायच्या आयडियाज विचार करायला लागतो. त्याला अशी एक आयडिया येते ज्याच्यामुळे त्याच्याकडे पैसा येतो. पण ती आयडिया काय आहे, त्या आयडियामुळे त्यांच्या आयुष्यात काय वांदे होतात किंवा काय घटना घडतात, हे बघायला तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हा सिनेमा फॅमिलीसोबत बघण्याचं कारण हा आहे की फुल ऑन तुम्हाला वेगवेगळे कॅरेक्टर याच्यात आणि मजा येईल तुम्हाला असं वाटतं. आणि आखाडा न्यूजच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना विनंती करतो की प्लीज तुम्ही फॅमिलीसोबत जा थिएटरमध्ये आणि प्लीज हा सिनेमा एन्जॉय करा. सिनेपोलिसने कदाचित एक ऑफर पण ठेवलेली आहे, एका तिकिटावर दुसरं तिकीट फ्री. ते पण तुम्हाला फॅमिलीसाठी थोडेसे पैसे पण वाचतील तुम्हाला आणि कमी पैशामध्ये जास्त एंटरटेनमेंट. सो प्लीज जा आणि प्लीज थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघा. Thank you.
हा चित्रपट नुसतं विनोदी नाही आहे, याच्यामध्ये लव्ह स्टोरी आहे, छानशी तरल लव्ह स्टोरी आहे, साधीशीच आहे, निरागस. या चित्रपटाचं मेन बलस्थान काय आहे? निरागसता. प्रत्येक कलाकारांमधून, प्रत्येक कॅरेक्टरमधून ओसंडून वाहण्यातून निरागसता आणि या निरागसतेचा उपयोग दिग्दर्शकाने, लेखकाने एवढ्या खुबीने केलेला आहे स्क्रीन प्लेमध्ये, स्टोरीमध्ये, की करतानाच एवढी मजा आली तर आमची खात्री आहे की प्रेक्षकांना बघायला तितकीच मजा येणार आहे. आणि मी सगळ्या प्रेक्षकांना हेच आवाहन करेन की कौटुंबिक सिनेमा आहे, आपल्या फॅमिलीसोबत बिंदास येऊन बघायची हे सिनेमा आहे. हा फॅमिली पण एन्जॉय करणार, तुम्ही एन्जॉय करणार. तर सर्वांनी 31 मेला हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज होतोय, नक्की आपल्या फॅमिलीसोबत येऊन थिएटरमध्ये बघा. कुठलं? न्यूज आखाडा. न्यूज आखाडच्या प्रेक्षकांना अभिजित चव्हाणतर्फे खूप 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 शुभेच्छा. कसं करू तुम्हाला हे देऊ?
नमस्कार, मी अंकिता लाटे.
हा, खाली मॅडम. बोला, चॅनलवर
आज होय महाराजाचं ट्रेलर पण आलं आहे. सो ह्या फिल्ममध्ये माझी आयशा नावाची भूमिका मी साकारते. फिल्मबद्दल तुम्हाला ट्रेलर बघून कळालंच असेल, तुम्हाला गाणी पण बघून थोडासा अंदाज आलाच असेल. तर मी फक्त माझ्या कॅरेक्टरविषयी जरा थोडंसं अजून सांगते की ही एक मुंबईतली मॉडर्न मुलगी आहे, जिचं एक आर्ट गॅलरी असते. She is very creative on the other side आहेच ती. आणि मग ती प्रथमेशच्या कॅरेक्टरला भेटते, ज्याचं नाव रम्या आहे आणि जो गावाकडून आलेला असतो. आणि तिला असं वाईट वाटतं की हा गावाकडून आलेला, काहीच माहीत नाही. त्यांचं फर्स्ट इम्प्रेशन तसंच होतं. सो मग ती त्याला कशी मदत करते किंवा प्रथमेशचं आणि अभिजित सरांचं जे कॅरेक्टर त्यांच्यामध्ये काय घोळ होतो, मग ते आयशावरती कसं इफेक्ट होतं, ह्याच्या सगळ्यातली जी मजा आहे ते मोस्टली आयशाला सहन करावं लागतं, असं थोडंसं असं म्हणू शकतो. सो असं माझं कॅरेक्टर आहे आणि अशी थोडक्यात ही फिल्म आहे. तर मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेल, न्यूज आखाड्याच्या ऑडियन्सला मनापासून रिक्वेस्ट करेल की 31 तारखेला आमची फिल्म येते, तर तुम्ही प्लीज थिएटरमध्येच जाऊन बघा. Thank you.